ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या आग्रही मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला solapur जिल्ह्यातून देखील आता मोठा पाठिंबा मिळत आहे. अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे आंदोलनासाठी निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव वाहनांच्या ताफ्यासह मुंबईकडे रवाना झालेत. यावेळी मुस्लिम बांधव आणि दलित बांधव यांनी देखील आपला सक्रिय सहभाग नोंदवलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा ताफा मुंबईकडे प्रस्थान झालाय. तर आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईतून माघार नाही अशा गगनभेदी घोषणा देऊन समाज बांधवांनी या लढ्याचा निर्धार आता व्यक्त केला आहे.
टँकर, अँब्युलन्स या ताफ्यासहित आम्ही निघालो आहोत. जवळपास कालपासून आजपासून जरांगे पाटलांच्या ताफ्यात काल दुपारी पोलिसांचा आकडा सेहेचाळीस हजार गाड्या होत्या. अजून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मुंबई या भागातनं पूर्ण मोठ्या प्रमाणात आज pune आणि मुंबई आज दिवस बघाल त्या समुद्राला हा मराठ्यांचा समुद्र भेटायला जात आहे. सरकारनं तातडीने निर्णय घ्यावा व मराठ्यांना न्याय द्यावा. पुढील होणाऱ्या परिस्थितीत हे सरकार जबाबदार राहील. कारण आम्ही काय अचानक निघालो नाही. चार महिने संघर्ष होता. मनोज दादांनी यांना कल्पना दिली होती आणि सरकार तरी एक कारण करते. आता मंत्र्याला पाठवत, आता पीएला पाठवतंय. अजिबात ऐकणार नाही. आमचा निर्णय ठाम आहे. आमच्या सर्व नोंदी सापडल्यात, आमचे पुरावे सापडलेत, आम्ही ओबीसीत आहे सिद्ध झालंय. तरी पण हे सरकार दखल घेत नसेल तर आम्ही सरकारला हे जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
महायोद्धा आणि जरांगे दादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाज व छत्रपती मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मराठा समाजाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे दादा पाटील यांच्या सोबत राहणार आहे आणि सर्व मुस्लिम बांधव सोलापुरातील सर्व त्यांच्या पाठीशी राहणार आहे, एवढी मी ग्वाही देतो.